उन्हाळा आला की आपली लगबग सुरू होते वर्षभराचे पापड chips बनवायला. पण आता वर्षभरासाठी chips बनवून ठेवण्याची तुम्हाला गरज नाही, कारण आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट batata chips. तेही मार्केटमध्ये मिळतात त्याच चवीचे, परंतु त्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचे आज आपण chips बनवणार आहोत. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. batata chips बनवण्याकरता मी 4 ते 5 बटाटे घेतलेले आहे व त्याचे अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर त्याला पाण्यात ठेवायचं आहे. पाण्यात ठेवल्यामुळे बटाटे काळे पडत नाही. आता मी संपूर्ण बटाटे सोलून घेतलेले आहे. आता एका वाटीमध्ये 1 चम्मच मीठ घालायचं आहे व थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे व हे मीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याला कापडाने पुसून घ्यायचं आहे. पाणी त्याला अजिबात राहायला नको. तेलात टाकल्यानंतर स्लाईसला पाणी राहिलं तर तेल तडतडतं, त्यामुळे याला आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता याला किसणीच्या साहाय्याने आपण chips काढून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण हे chips काढून घेणार आहोत. एका बटाट्याचे chips काढल्यानंतर लगेच आपल्याला ते तळायचे आहे. तर तळण्याकरता मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं होतं व त्याला कडकडीत गरम करायचं आहे व मीडियम फ्लेम करून यामध्ये बटाट्याचे chips सोडायचे आहे. एक एक करून आपल्याला यामध्ये chips टाकायचे आहे. पातळ स्लाइस आपल्याला याचे करायचे आहे. जाडसर स्लाइस केले तर chips नरम पडतात. एका मिनिटाने यावरील जे बुडबुडे आहे ते कमी होतात. आता यावर आपण जे मिठाचं पाणी बनवून ठेवलेलं होतं ते अर्धा चम्मच आपल्याला घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर तेल तडतडतं, त्यामुळे थोडं काळजीपूर्वक तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. तर तडतडणं थोडं बंद झालं की याला झाऱ्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला जोपर्यंत हे chips तेलावर तरंगत नाही तोपर्यंत आपल्याला हे chips तळून घ्यायचे आहे. तर आता हे chips छान हलके झालेले आहे व हे chips छान तळूनसुद्धा झालेले आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. chips छान हलके झाल्यानंतरच आपल्याला ते काढायचे आहे. छान कुरकुरीत असे हे chips तयार झालेले आहे. तुम्हाला मी एक chips तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी बाजारात मिळते त्याप्रमाणेच हे chips तयार झालेले आहे. खूप झटपट होतात व करायलासुद्धा अतिशय सोपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अगदी कुरकुरीत व झटपट होणारे आपले हे batata chips तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच प्रकारच्या सोपी व नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.